P S I Mahesh Gaytad यांच्या विरोधात निषेध करत पत्रकार बांधवांनी डीवायएसपी यांना दिले निवेदन. साक्री पोलीस स्टेशन येथे नवनिर्वाचित आलेले पीएसआय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साक्री पत्रकार शरद चव्हाण यांच्याशी शाब्दिक वाद घालून या वादात साक्री शहरातील पत्रकार पोलीस निरीक्षक यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले असता त्याप्रसंगी दिव्यांग पत्रकार किशोर गादेकर यांना तो एक लंगडे आहे, त्याचा दुसरा पायही तोडेल अशी शिवीगाळ केली. या घटनेची चौकशी पत्रकार किशोर गादेकर यांनी प्रत्यक्ष महेश गायतड यांना भेटून खरे खोटे केले असता पीएसआय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गायतड यांनी शिवीगाळ केलेली मान्य केली, परंतु पत्रकार किशोर गादेकर यांचा पीएसआय यांच्याशी कोणतीही भेट नाही, काहीही कारण नाही, तरी देखील मला शिवीगाळ का केली? यावेळी पत्रकार उमाकांत अहिरराव सोबत असताना उमाकांत अहिरराव यांनी पीएसआय महेश गायतड यांनी शिवीगाळ करत स्वतःचे शर्ट काढत पत्रकार उमाकांत यांच्याशी गुंडगिरी प्रवृत्तीप्रमाणे काही कारण नसताना हमला केला. घटनेची माहिती पत्रकार तथा साक्री तालुका मराठी पत्रकार संघ प्रसिद्धी प्रमुख किशोर गादेकर यांनी पीएसआय महेश गायतड यांच्या विरुद्ध साक्री मराठी पत्रकार संघ अध्यक्ष यांच्याकडे लेखी तक्रार करून या घटनेची माहिती घेता साक्री तालुका मराठी पत्रकार संघ व साक्री प्रेस क्लब, साक्री जनग्रामीण पत्रकार संघ, सर्व पत्रकार संघटना तसेच यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना साक्री तालुका प्रहार संघटना, धुळे जिल्हा सरपंच परिषद संघटना यांनी दखल घेऊन साक्री शहरात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश गायतड यांची कायद्याच्या नावाखाली दादागिरी गुंडगिरी वाढलेली पत्रकार यांच्यावर शिवीगाळ केल्याबद्दल पत्रकार उमाकांत अहिरराव यांच्यावर हल्ला केल्याबद्दल साक्री पत्रकार संघटनेने डीवायएसपी धुळे ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनात म्हटलंय की फौजदार महेश गायतड यांनी पत्रकार तथा साक्री तालुका मराठी पत्रकार संघ किशोर गादेकर हे अपंग असल्याने त्यांच्या व्यंगावर टीका केली आहे, हातपाय तोडण्याची धमकी दिली. समाजात पोलिसांनी या पद्धतीने वागणे चुकीचे असून पत्रकार संघ पीएसआय गायतड यांचा निषेध करतो. फौजदार गायतड यांच्या विरोधात तातडीने कारवाई करावी, निलंबित करावे, अन्यथा पत्रकार संघ साक्री शहरात मोर्चा काढून साक्री शहर बंद करून उपोषण करेल असे निवेदन देऊन पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांनी सांगितले. घटनेची दखल वरिष्ठ अधिकारी धुळे पोलीस अधीक्षक चंद्रकांत धिवरे यांनी देखील दखल घ्यावी असे निवेदन देताना पत्रकार संघटनेने म्हटले. यावेळी साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, मार्गदर्शक विजय भोसले, साक्री प्रेस क्लबचे माजी तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनावणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते धीरज देसले, साक्री तालुका प्रहार संघटना अध्यक्ष जयेश बावा, उपाध्यक्ष संजय पाटील, ज्येष्ठ पत्रकार जी टी मोहिते, जनपत्रकार संघ अध्यक्ष प्रकाश वाघ, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, पत्रकार बी एम भांबरे, अरुण अहिरराव, पत्रकार दीपक जाधव, अरुण अहिराव, लक्ष्मीकांत सोनावणे, अनिल देसले, बाबुद्दीन शहा, अमृत सोनावणे, अंबादास बेणुसकर, सागर कांकुस्ते, उमाकांत अहिरराव, रतनलाल सोनावणे, संजय बच्छाव, खडू पवार, योगेश हिरे, जयवंत सासके, सकपाल मोरे, जगदीश जगदाडे, ज्ञानेश्वर डालवाले, सूर्यकांत बच्छाव, सचिन सोनावणे, कल्पेश मिस्तरी, विरोध मोरे, शशिकांत अहिराव, सूर्यकांत बच्छाव, मुन्ना अहिराव तसेच एवढी साक्री तालुक्यातील सर्व पत्रकार संघटना, पत्रकार बांधव, राजकीय नेते, सामाजिक नेते उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS साठी जितेंद्र गुरव, साक्री.